निवडणूक निकालानंतर आपण पहिल्यांदाच Guhagar दौऱ्यावरती आलात, अ, सर्वांच्या गाठीभेटी तुम्ही घेताय, अ, काय वाटतं, कसं वाटतंय आता सर्वांना एक इतके दिवसांनी आपण सगळ्यांना भेटताय?
कसं आहे की Guhagar विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं आणि मतदारांनी मला ह्या Guhagar विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून दिलं. चौथ्यांदा निवडून देणं आणि निवडून जाणं ही काही सहज सोपी गोष्ट नाही. तर आपले जे पदाधिकारी असतात, सहकारी असतात, हितचिंतक असतात, जे प्रत्यक्षपणे राजकारणामध्ये नसतात, परंतु ज्यांना आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये विकासाच्या चार गोष्टी व्हाव्या असं वाटत असतं, काही गोष्टी ह्या चांगल्या झालेल्या असतात, त्यांची नोंद त्या मतदारांच्याकडे असते आणि म्हणूनच अशा पद्धतीनं चार चार वेळा निवडून येण्याची संधी ही आमच्यासारख्या उमेदवाराला म्हणा किंवा लोकप्रतिनिधीला मिळत असते. आणि म्हणून त्या जनतेचे आभार मानावेत, पदाधिकाऱ्यांचे आभार मानावेत, मताधिकाऱ्यांचे म आपले मतदारांचे आभार मानावेत. अशा दृष्टीनं काल मी चिपळूणमध्ये, कारण तीन तालुके आपल्या मतदारसंघात येतात, चिपळूण तालुक्यातील जनतेचे आभार मानले, खेड तालुक्यातील जनतेचे आभार संध्याकाळी मानले आणि आता Guhagar तालुक्यातील जनतेचे आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
साहेब, अ, संपूर्ण कोकणातून च पंधरापैकी एकच उमेदवार म्हणजे भास्कर जाधव फक्त निवडून आले, च पंधरापैकी चौदा जागेवरती एकच सीट लागली, त्याबद्दल.
तसं नाही आहे, संपूर्ण कोकणामधल्या एकोणचाळीस जागांपैकी मी एकटाच निवडून आलो आहे अशी आत्ता तरी माझी माहिती आहे. परंतु कोकणामध्ये तुम्ही तीन जिल्ह्यातून पंधरांपैकी मी एकटा निवडून आलो आणि म्हणून ज्यांनी मला ही संधी दिली किंवा ज्यांनी हा माझा बहुमान मला मिळवून दिला त्यांचे आभार मानणं हेच आजचं काम आहे.
अ, साहेब, तुम्हाला अ, गटनेतेपद मिळालं आहे, त्याबद्दल.
हो, मला आपल्या शिवसेना पक्षातर्फे माननीय उद्धव साहेबांनी गटनेतेपदाची जबाबदारी दिलेली आहे. ही गटनेतेपदाची जबाबदारी ही सभागृहामध्ये आमचा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो आत्ता पक्ष विरोधी पक्ष म्हणून सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज समोर आला आहे आणि त्यामुळं त्या पदावर काम करण्याची संधी मला मिळाली. स्वाभाविक आहे, माझी जबाबदारी मोठी आहे, जबाबदारी वाढलेली आहे. माझ्या कामातून माझ्या पक्षाचं नाव मोठं करणं आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज बनणं, त्यांच्या सुखदुःखाच्या म्हणा, त्यांच्या अडीअडचणीच्या म्हणा किंवा त्यांच्या बऱ्या वाईट गोष्टी या सरकारच्या निदर्शनात आणून देणं, प्रसंगी सरकारवर कठोरपणे प्रहार करणं आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज बनणं ही माझी जबाबदारी आता ज आज या ठिकाणी माझ्यावर येऊन ठेपलेली आहे. मला असं वाटतं की ती मी समर्थपणे पेलू शकेन.
साहेब, आपण विरोधी पक्षनेतेपदासाठी पण आपण मागणी केलेली आहे, कारण ज्या पक्षाकडे एकोणतीस बहुमत असेल त्याला विरोधी पक्षनेते, पण आपल्याकडे वीसचं आहे, तर आपण तशी ते माहिती मागवलेली आहे, विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळावं.
असं आहे की कायद्यामध्ये नियमामध्ये कुठेही अशी तरतूद नाही आहे की ज्या पक्षाचं एक दशांश सदस्य संख्या असली पाहिजे तोच विरोधी पक्ष नेता होतो, अशी कुठेही कायद्यामध्ये तरतूद नाही आहे. किंबहुना यापूर्वी विरोधी सदस्यांचं बहुमत नसताना सुद्धा, एक दशांश सदस्य संख्या नसताना सुद्धा त्या त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी विरोधी पक्षाचा सन्मान म्हणजेच लोकशाहीचा सन्मान या अर्थानं विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. आणि म्हणून कायद्यामध्ये अशी कुठेही तरतूद नाही की किती सदस्य संख्येला ते विरोधी पक्ष नेतेपद द्यावं, म्हणून ती मी माहिती मागवलेली आहे. परंतु ते आमच्या पक्षाला मिळेल पद, विरोधी पक्ष नेतेपद, असा माझा कयास आहे.
मग ते पद जर तुमच्या पक्षाला मिळालं तर भास्कर जाधव विरोधी पक्षनेतेपद स्वीकारणार का?
असं आहे की ते मी स्वीकारणं न स्वीकारणं याच्यामध्ये काही माझ्या हातातली कुठली गोष्ट नाही. शेवटी तो निर्णय हा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घ्यायचा आहे. ते योग्य वेळेला योग्य वेळेला योग्य प्रकारे योग्य तो निर्णय घेतील.